शिक्षण हे साध्य नसून साधन आहे. सुंदर अशा वाक्याला अनुसरून आपण आलेलो आहोत ते म्हणजे विठ्ठल मंदिर मधल्या बदलापूर ईस्टला असलेल्या छान अशा गणपती डेकोरेशन इथे केलेलं आहे. तर आपण सर्वतः लाईव्हच्या माध्यमातून इथे जो गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे त्याचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया आणि त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांचे जे वह्या पुस्तकं असतात, पेन वगैरे असतो, त्याच्यातून निर्माण करण्यात आलेला सुंदर असा गणपतीचा दिखावा आपल्या समोर आपण सादर करण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचे दर्शन घेऊ. विठ्ठल मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत बदलापूर वेस्टला. तुम्ही सुद्धा जर गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी बाहेर निघालेले असाल तर गांधी चौक बदलापूर ईस्ट नारी साडीपासून अगदी जवळ समोर आल्यावरती तुम्हाला या ठिकाणी विठ्ठल मंदिर मिळणार आहे आणि तिथे जर तुम्ही आला तर हा छान असा दिखावा तुम्हाला तिथे बघायला भेटेल. चला तर आता दिखावा कसा आहे ते बघण्याचा प्रयत्न करूया. शिक्षण हे साध्य नसून साधन आहे. शिक्षणातून नवचैतन्य, नवसंस्कृती, नवसमाज निर्माण करण्याचा आहे. याच पद्धतीचं सुंदर असं वक्तव्य करत असताना इथले जे मंडळ आहेत ते छत्तीस वर्ष गेल्या छत्तीस वर्षापासून सुंदर असा उपक्रम आपल्या बदलापूर शहरातील सगळ्या नागरिकांसाठी घडवून आणत आहेत. स्टार क्रीडा स्टार क्रीडा मंडळ, तर स्टार क्रीडा मंडळ यांच्यातर्फे छान असा उपक्रम या ठिकाणी आपल्याला राबवण्यात आलेला दिसून येत आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी लागणारे जितके काही वह्या पुस्तकं असतात त्याच माध्यमातून यांनी छान असा प्रस्तुत केलेला आहे. ते म्हणजे गणपतीचं प्रत्यक्षरित्या इथे आपल्याला ओळख ओळख दिसत आहे. गणपती बाप्पा विराजमान झालेला त्या ठिकाणी दिसत आहे. जर तुम्ही एकदम व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला सुद्धा गणरायाचे दर्शन या शालेय वह्या पुस्तकांच्या माध्यमातून होणार आहे. आणि खरं तर स्टार क्रीडा मंडळ यांना आपण पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा करूया, कारण छत्तीस वर्ष कमी नसतात. छत्तीस वर्ष हा खूप मोठा कालावधी आहे आणि त्याच्यातूनच भरपूर अशा ज्या नागरिक आहेत आपले बदलापूर शहरातले त्यांना छान अशा विविध उपक्रमांद्वारे गणरायाचं दर्शन हे घडवून आणतात. तर या ठिकाणी या सगळ्यांनी तर मंडळाचे सदस्य आणि स्टार क्रीडा मंडळ इथले जे सगळे अध्यक्ष सदस्य वगैरे आहेत ते इथे आपल्या समोर आहेत आता. आणि विठ्ठल रुक्माईचं सुद्धा आपण सर्वतः दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. आपण बघत आहोत आपल्या बदलापूर आपल्या बदलापूर शहरातील नागरिकांनी कधी आपल्याला विठू रुक्माईचं दर्शन केलं तर कधी केदारनाथला आपण गेलो, कधी जय मल्हार म्हणजे जेजुरी आपण बघितली आणि त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये इतका सुंदर असा कार्यक्रम स्टार क्रीडा मंडळ यांच्यातर्फे करण्यात आलेला आहे. तर सर्वप्रथम सगळ्याच सदस्यांनी आपल्याला सांगितलं आहे, रितेश सर रितेश सर पाटकर रितेश पाटकर सरांनी सेव्हन्टी पर्सेंट एटी पर्सेंट हे जे सजावट आहे, हा जो दिखावा आहे तो केलेला आहे इथे, असं सगळ्या सदस्यांचं म्हणणं होतं. तर आपण सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करूया. नमस्कार सर, काय मनोगत व्यक्त कराल, कसा उपक्रम होता यावर्षी थीम बनवण्यामागे?
नमस्कार. यामध्ये आम्ही हा दरवर्षी आज छत्तीस वर्ष आम्हाला पूर्ण होत आहे, दरवर्षी नवीन नवीन काहीतरी देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर ह्या वर्षी आम्ही वही पुस्तकं म्हणजे शालेय वस्तूपासून आम्ही सजावट बनवलेली आहे आणि जी सजावट आहे ती पूर्णपणे आम्ही आदिवासी पाडा किंवा अनाथ आश्रमाला आम्ही पूर्णपणे दान करणार आहोत.
तर अजून एक महत्वाचं आव्हान सुद्धा स्टार क्रीडा मंडळाकडून करण्यात आलेलं आहे. जसे की आपण कधी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जातो तर त्यावेळेला आपण काहीतरी पेढे वगैरे नेणार, मोदक नेणार किंवा नारळ वगैरे अशा वस्तू नेतो. तर मोदक आणू शकता, गणपती बाप्पाला आवडतात, परंतु त्याच पद्धतीने जर तुम्ही इथे येत असताना काही पेन्सिल बॉक्स झाले किंवा शालेय विद्यार्थ्यांच्या कुठल्याही वस्तू आणल्या तर त्या खूप जास्त कामा येणार आहे. कारण जसं की आता सरांनी सांगितलं की ते अनाथ आश्रमामध्ये वगैरे ह्या सगळ्या वस्तू दान करणार आहेत. तर साधारण किती दिवस लागले सर हे बनवण्यामध्ये?
हे आम्हाला पूर्ण एक आठवडा लागला पूर्ण.
एक आठवडा लागला.
हो हो.
कसं सहकार्य राहिलं मित्रांचं?
सहकार्य खूप लागलेलं आहे. सर्वांचं सहकार्यामुळेच हे साध्य झालेलं आहे.
तर हिला काय नाव तुझं?
सलोनी.
कसं वाटतं इथे आल्यावरती?
खूप छान वाटतं.
पूर्ण नाव सांग मोठ्यानी.
सलोनी जितेंद्र पातकर.
सलोनी. कुठल्या शाळेत आहेस?
फातिमा.
तर गोड आहे सलोनी खूप. नमस्कार सर, कसं मनोगत असणार आहे, काय वाटतंय?
नमस्कार. आज या छत्तीस वर्ष आज आम्ही हे गणेशोत्सव साजरा करतो. त्याच्यातून आम्ही पेपर वाचनालय, आज छत्तीस वर्ष वाचनालय आम्ही त्याच्यातूनच साकारतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी वर्गणी जी आहे आम्ही जमा करतोय ती फक्त आम्ही जे मित्रमंडळी जी वाण्यातले आहेत तेच सर्व जमा करतात आणि त्या त्याप्रमाणेच सर्व साध्य होतोय.
तर स्टार क्रीडा मंडळ नेमकं काय आहे?
अं, मी ॲक्च्युली भरपूर अं, म्हणजे माझं टुरिंग खूप असतं, मी बाहेर भरपूर फिरतो, जवळजवळ पाच स्टेट मी हेड करतो. तर असं मंडळ मी जवळजवळ भारतात एकमेव बघत असेन की जिथे फक्त मंडळाचेच लोक पैसे काढतात आणि सामाजिक कार्य करत असतात, बाहेरच्या कोणत्याच नेत्याचे कुणाचेच पैसे घेत नाही आणि सगळी सामाजिक कार्य फक्त मंडळाच्या पैशातनं होतात आणि ते कुठलाही असा काही गैरप्रकार कधी अजूनपर्यंत छत्तीस वर्षात झालेला नाही. सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे ती.
खूप छान. काही युवा मंडळ आहेत आपल्यासोबत इथे, काही युवा नेते आहेत, युवा नेते युवक युवक म्हणूया त्यांना आपण. नमस्कार सर, तुमचं नाव?
नमस्कार, निखिल खडकबान.
तर काय बोलाल या क्षणी, कसं वाटतंय?
अ, या क्षणी म्हणजे आम्ही दरवर्षी नवीन नवीन काहीतरी समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न करतो आणि ह्या वर्षी जे आपण विसर्जन झाल्यानंतर जी दुरावस्था बघतो ती दुरावस्था टाळण्यासाठी एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
बरोबर. म्हणजे काय विसर्जन झाल्याच्या नंतर काय?
इको इको फ्रेंडली बाप्पा आपण घरी आणूयात आणि अ, जी दुरावस्था होते ती टाळूयात.
तर आपण बघितले आपले जे युवा नेते आहे तेच इतका सुंदर असा विचार करत आहे, तर आपण विचार करू शकतो की येणारी पिढी ही किती छान असणार आहे. नमस्कार मॅम, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव मनीषा निवास पुण्यार्थी.
कशा पद्धतीने हातभार लागला इथे सगळ्या उपक्रमांमध्ये?
आता माझे पती असतात तिकडे हातभार, मी तर जमत नाही मला.
मोदक वगैरे, लाडू वगैरे बनवायला?
हां, हो करतो. आमचं भजनी मंडळ पण आहे. दोन भजनी मंडळ आहेत आमचे वाणीआईमध्ये. कृष्णाई भजनी मंडळ आहे आणि एक विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ आहे.
छान. मॅम आपलं नाव?
तर आपण बघितलं महिलांचा. हा, बोला ना.
आम्ही एक अजून एक नवीन संकल्पना केली की बऱ्याच जणांघरी घरी गणपती येत नाही, मंडळात सगळ्यांना आरतीचा मान मिळावा म्हणून आम्ही छोट्यांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत नवीन जोडप्यांना सगळ्यांना आरतीचा मान देतो.
छान.
आणि त्यासाठी काय पावती वगैरे काही नाही, बाकी मंडळात असं काय असतं पण आम्ही तसं काही ठेवत नाही. सगळ्यांना मान मिळतो आणि कोणी बाहेरचं जरी पाया दर्शनासाठी आला तरी त्यांना आम्ही आरतीचा मान देतो. थोडा दोन मिनिटात काही होईना पण देतो.
तर छान असा उपक्रम इथे स्टार क्रीडा मंडळ यांच्यातर्फे करण्यात येत आहे. काही मुली आहेत इथे, तर आपण त्यांनाही विचारण्याचा प्रयत्न करूया. परंतु या आजी आहेत इथे, आजीला बोलूया आपण. आजी, कसं वाटतंय आज इथे?
छान वाटतं. आता जवळजवळ माझ्या आठवणीत तरी मी पस्तीस वर्ष तरी इथे बघणार माझ्या इथं कार्यक्रम खूप आनंदाने सगळे मुलं करतात, लहान लहान मुलं सुद्धा.
छान वाटत.
आता ही जवळजवळ तिसरी पिढी चालू ह्या मुलांच्या ताब्यात, ह्या मोठ्या मुलांनी दिलेले त्याच्या आधी पण, आणि छान होतं सगळं.
छान. तर येणाऱ्या काळामध्ये कसे उपक्रम असणार आहे, काही
आता आपण दरवर्षी काही ना काहीतरी अशाच प्रकारचं जे फक्त देखाव्यापुरतं नाही पण लोकांना पण उपयोगी पडेल असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करू सगळ्यांच्या सगळ्यांनी मिळून.
कामा येईल?
हां.
हे thanks बोलतोय.
नमस्कार.
आत्तापर्यंत कोणीच लाईव्ह करून केलेलं नव्हतं, पण तुमच्या बदलापूर याचे हार्दिक आभार. तुम्ही आत्ता लाईव्ह केल्याबद्दल, आमचं मंडळाला सर्व दाखवल्याबद्दल.
आणि दरवर्षी करत राहा, दरवर्षी तुम्ही लाईव्ह करत राहा आमच्या मंडळाला, त्यासाठी
तर.
नक्कीच.
तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद. Thank you.
तर बोला गणपती बाप्पा.